मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलला आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. आज आपण आलेलो आहे चोराडे आदत मै आदत बैल मैदानात. आज पाहूया कोणकोणती बैल आली आणि कोणकोणते पैरे आहेत. नमस्कार बाया.
नमस्कार.
आज कुठली बैल आणली?
आज जालन्याचे आहे आम्ही.
जालन्यास ना आलाय?
हो.
हा आणलाय का?
हा हा साई आहे, तो रावण आहे.
साई आणि रावण.
हम्म.
आज कसं पायऱ्यास नियोजन केलं?
पैरा आज घरचाच आहे.
हीच गाडी पाहणार आहे?
हा, घरचीच गाडी पाहिजे.
तुमच्या भागात ह्याच कलरची बैल असतात का हो?
हो, ह्याच कलरचे राहतात.
का हो?
आता ते आमच्या इकडे ज्याची त्याची आवडी. इकडे जरा आता ढवळी पांढरे बैल आव आवडते.
हा, इकडं पांढरी बैल असतात आमच्या इकडं.
हा, हम्म, आमच्या इकडं हाच ही जात जास्त चालते.
इथं कुणापाशी थांबलाय?
इथं सनी डायव्हर फलटणला.
होय, चालतंय.
हम्म.
कुठून आलाय बाया?
सटलवाडी, सासवड.
सासवड, लांबून आलाय.
हम्म.
ही बैल आणली. काय नाव वासराचं?
पलीकडचं किंवा अलीकडचं सरदार.
शिवा आणि सरदार. आज कसं पायऱ्याच नियोजन आहे?
आहे घरचीच गाडी आणायची.
हीच गाडी पाहणार.
हम्म.
चांगले केले नियोजन घरचं.
हा.
मग वासरानं गट पास केलाय कुठेतरी.
हा, ही गाडी आधी.
काल पटरवाडीला.
होय, चालतंय. बाह्या नमस्कार.
नमस्कार.
हे आपली बैल आहे ना?
हम्म.
ह्याचं काय नाव आहे?
नांद्या.
ना नांद्या आणि शंभू. बापूंची बैल आहेत ना?
हा, बापू शेटने.
आज कुणासंग नियोजन केलंय?
नांद्यात आहे, शेटने नियोजन केलंय, त्याचं काही नाही अजून नियोजन.
हा, त्याचं नाही केलं.
नाही.
मैदानात करताय काय मग आता?
नियोजन करायचं.
होय.
हम्म.
गाड्या आज पंधरा पन्नास गट पडले ना?
हो, पन्नास गट पडलेत आज.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, चॉकलेट दाखल झालाय मैदानात. चॉकलेट हे कुठल्या गावचा? बारामतीचा चॉकलेट आहे. ह्याचा व्हिडिओ एक व्हायरल झालेला का हो? आता नीट झाला का बैल?
हा, बरडला राहिल्या दोन नंबर केला आता.
फायनल केला ना त्या दिवशी?
हा.
चांगला पळतोय मग आता. पहिल्यागत पळायला लागला है का ना?
हा.
आज कुणासंग केले नियोजन?
विजय केलं.
इजूभाऊनी केले. चांगलं असतं त्यांचं नियोजन. पहिलवान नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावानं आलाय?
कात्रज, पुणे.
कात्रज, पुणे. किती वाजता हल्ल्याला?
चार वाजता.
चारला. लय लवकर उठायला लागतंय. ह्यो बैल आणला का?
हां.
वाशा. वाशा आज कोणासंग पळावताय?
इथलं वासरू एक सर्जा म्हणून.
हम्म. कुठल्या गावचं?
इथलंच आहे, चोराडेमध्ये.
चोराड्यातलंच आहे.
हां.
नाव नाही माहित वासराचं.
सर्जा आहे, सर्जा.
सरच्यावर. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार.
नमस्कार.
कुठली बैल आणली आज?
देवराष्ट्रातले.
त्याचं काय नाव आणि त्याचं?
माऊली. सर्किट.
माऊली आणि सर्किट. हीच गाडी पळवताय काय आज?
नाही नाही, आज दोन्ही आदत आहे ती.
दोन्ही आदत आहे ती होय.
हो, पैरा आहे ती.
पैर आहे ती वेगवेगळं.
हो.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार. कुठल्या गावानं आला?
सुपणे.
सुपण्यास ना आला? ही वासरू आणले काय?
हो, नवीन.
नवीन घेतलंय? कुठून घेतलं?
हे शाहूवाडी.
शाहूवाडीत ना? काय नाव आहे त्याचं?
छोटा आहे.
छोटा ईश्वर. आज कुणा संग पळावता?
हे माळशिरचा नाग आहे.
माहेश्वरचा नाग आहे. आज काय पहिलेच मैदान ना?
दुसरं मैदान.
दुसरं आहे. गटपास झाले का?
नाही, दोन नंबरला उत्तर.
नाही. चालतंय. आम्ही नमस्कार. आज वायरला घेऊन आलाय मित्रांनो. अभिजुदा काले यांची वायर आली बघा. वायरचं किती वय आहे आता अभि?
वायरचं वय साधारण असेल एक पाच सहा वर्ष.
सहा एक वर्ष असेल.
हो, सहा वर्ष असेल.
फायनल बरंच झाले त्याचं का हो? मोठ्या मोठ्या बैलासनी वर आणले ते ना, हे ना?
हो, चांगला बरा पळतो.
चांगला पळतोय.
चांगला पळतो.
आज कोणा संग केलंय?
आज माळशिरसचा कोंड आहे.
होय, आदत वासरू आहे.
हा, आदत आहे.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार.
नमस्कार.
कुठून आला आज?
राजेश
राजाचं कुर्लं, मग तुमच्या भागातच आहे म्हणजे.
भागातच आहे हो.
हे, काय वासराचं नाव आपल्या?
शंकर.
शंकर आहे.
हो.
किती दाते?
आदत आहे.
आजच आहे, मोठा आहे मग.
आदत आहे हो.
आज कोणा संग पळावत आहे?
घरचा.
काय नाव होतं?
बैल
शंभू.
हो.
बैल उतरवत चाललाय ना?
ते काय उतरवा चाललाय तो पण.
होय.
घरचीच गाडी आहे, पळतोय थोडं चांगला तो. त्याने दात लावलेला आहे.
हम्म.
तो पळतो चांगला, ह्यो पण पळतो चांगला.
चाल.
ही दुसरा आहे, आदत आहे.
ही आदत आहे.
मित्रांनो, जुळेवाडीचा राजा पण दाखल झालाय. नमस्कार.
नमस्कार.
आज कसं नियोजन लावलं राजाचं?
आज नियोजन अं, लागले काल रात्री जरा वासरू आलेले मागं लागलेली केले नियोजन.
होय, म्हणजे एकदम माया झालं काय नियोजन?
अचानकच झाले.
अचानक झालं. आज कुठल्या खांद्याला पळावता?
आज अं, डावीन पडणार.
डावीनं ना?
हां.
वासरू उजवीचं भेटले का फिट?
दुई खांदी आहे, उजवीन जास्त गती आहे वासरू.
हां होय, चालते, शुभेच्छा.
Thank you.
काय हो नाव वासराचं?
बाजा शेट.
काय
बाजा.
बाजा.
बाजा? होय, बाजाचं वय किती आत्ता?
चौदा पंधरा महिने.
पंधरा महिन्याचं आहे. हे खुटार लागत वाटतंय का हो?
हा, म्हणजे
खुटार लागत जरा बारीक असल्यागत
नाही, ते वय आता ते तसं नाही, म्हणजे ते अंगाचं शरीर तसं आहे त्याचं.
दिसताना तसं आहे का ती? पळतंय लय वासरू. हा, फायनल तीच की शरीरच तसं आहे त्याचं, बारकी ठेवण आहे, गती आहे पण वासराला.
हा, दुसरं मैदान गुलाल झालं, तिसरं मैदान. हम्म.
आज कुणा संग पाहणार आहे?
आज अं, शिरवड्याचा लार आहे.
मोठं नियोजन केले इथं, दोन नंबर केलाय दोन वेळा आहे ना?
हा हा.
शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार.
आज कुणाला आणलंय?
आज बादल आणलाय, छोटा बादल.
बादल आणलाय. आज बादलचं कोणासंग नियोजन केलंय?
शिराळाचा खोंडा आहे, दिलीप ड्रायव्हरने केला पायरा.
दिलीप ड्रायव्हर असतील गाडीवर मग आज.
दिलीप ड्रायव्हरच आहे.
हा, बादलला त्यांनी शिकवलं ना हो?
हो, त्याने शिकवला लहानपणापासून.
हे ना मोठ्या मित्रांनो, बादलची पायदास आहे. फडके शेट यांचा बादल होता का नाही मोठा, त्याची पायदास आहे छोटा बादल आवारवाडीचा.
फायनलला ह्या सीझनला सारखा आहे.
दोन बैल आणले.
पिरू खाताय होय.
हो, पेरू राजापूर.
कुठनं आलाय? राजापूर.
हा.
आज कुठली बैल आणली?
बिंदास आहे आणि तो राजापूरचा काय शिवा त्याचा.
बिंदास होय.
हा.
ह्यो बिंदास का?
हा हा बिंदास.
आणि ते दुसरा कुठं आहे? पलीकडं आहे होय. ह्यो का? आज ह्याचं कुणासंग नियोजन आहे?
पलीकडे कोणाचं नियोजन? जायगावचा खोंड आहे.
जायगावचं आहे होय.
हा.
काय नाव खोंडाचं?
शिवम का काय शिवम.
होय, चालतंय. याचं काय नाव? माहिब्या.
मग
ह्यो कुठल्या गावचा?
हे भूषणगडचा.
भूषणगडचा आहे. आणि त्या जोडीला आज कोण पाहणार आहे?
ते निंबोडचा.
निंबोडेचा. ही वासरू आहे.
हा.
ह्याचं काय नाव आहे वासराचं? रायफल होय. किती मैदान त्याचं? सहावा आहे होय. गटपास झालाय? नाही होय. चालतंय. नमस्कार. काय नाव आहे ह्याचं? ह्यो बिल्ला कुठल्या गावचा?
दोरगेवाडी.
होय. आज कुणासंग पळणार आहे तो? घरची गाडी आहे. ते सांग कुठलं आहे वासरू?
शंभू. शंभू.
शंभू. होय. ह्यो कुठल्या खांदी पळणार आहे?
तो चार एखादी बोलतो.
चारी खांदी.
हा.
होय, चालतंय. आज कुठली बैल आणली?
आज पक्षाला आणलाय फक्त.
ह्यो पक्ष आहे का? ह्यो कुठला तुमचाच होय? होय. आज गाणा भाऊला नाही आणला?
नाही आणला. गाणा भाऊ परवा पंधरा तारखेला.
पंधरा होय. आज कुणासंग नियोजन लावलंय?
आज आहे तो गुलालवाल्याचा तांब तांबोळीचा बैल आहे.
होय, तांबोळीचा होय. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
हो.
कुठल्या गावचं वासरू आहे हो? काय नाव आहे ह्याचं? शंभू. हे जर्शी क्रॉसमध्ये आहे काय?
हा, क्रॉसमध्ये दिशे.
दिशा आहे ना? जर्शी गायचं आहे का
दिशे द्यायचं.
दिशी? म्हणजे ती तांबडी गावठी. किती महिन्याचा आहे?
ही आहे की पंधरा महिन्याचा.
होय. आज कुणासंग नियोजन लावलंय त्याचं?
आज आमच्या घरचा जो बैल आहे, जॉर्ड जॉर्डन आहे.
घरचा बैल आहे कुठला? गावातला आहे तुमच्या? ह्याच्या बरं आहे का?
हा.
चालतंय. तर मान्या दाखल झाल्या. कुठल्या गावचा मान्या आहे ह्यो?
मासुरणी.
मासुरण्याचा मान्या होय.
हा.
आज कुठली कुठली बैल आणली?
ते मासुरण्याचा म्हणे आहे, ह्याचा पैरा या बैला बरं गारडीच्या.
त्या बैला बरं आहे होय.
हा.
काय नाव त्याचं?
सरदार.
सरदार आहे. आणि हे वासरू पण नवीनच आहे.
हा. ही नवीन आपलं फेरा द्यायला आणलंय तिने.
फेरा द्यायला आणले.
हा.
किती मैदान आहे ह्याचं?
पहिल्यांदाच आणले. हा, उद्याच्या उद्याच्या बारा तारखेला नवा महिना लागतोय.
पहिल्यांदाच आणले. होय,
ह्या उद्याच्या चौदा तारखेला, आज बारा.
घरच्या गायचं आहे काय?
घरच्या घरच्या घरच्या.
चालतंय. बाबा नमस्कार.
नमस्कार.
कुठला बैल आणला आज?
गव्हाणवाडीचा.
कुठला?
गव्हाणवाडी पाटीलचा.
हा का?
हा.
काय नाव हो ह्याचं?
सुंदर.
सुंदर. कुठल्या खांदी पळतोय?
उजव्या खांदी.
उजव्या खांदी. आज कुणा संग पळणार आहे?
आज इथलाच बैल आहे, काय बैल आला नाही अजून.
होय.
हो.
ह्याचं फायनल वगैरे झाले का?
झाले, एक दोन झाले फायनल.
एक दोन झाले ते.
उजवीला ठाम. बैल चांगला गावला तर मग गाडी सोडील, पण बैल पाहिजे चांगला.
बैल चांगला पाहिजे. शुभेच्छा तुम्हाला. म्हणून चरेगावकरांचा हिंद केसरी स्वामी पण दाखल झालाय. शेठ नमस्कार. आज बरं आहे का मैदान?
होय, मैदान चांगलं.
पन्नास गट आहे ते
इथं मैदान चांगलंच असते.
इथं ना?
हो.
पुढं बिडं काय अडचण नाही मैदानात, आहे का ना?
नाही, सगळे खडे काढले दगड काढले.
आज कसं नियोजन लावलं?
तर आज दोन्ही बरं आहे सोन्या.
कुठला हो?
ते परवा दिवशी फायनल मागच्या वेळेस लारा बरोबर एक नंबर केला तुमच्या जयराम स्वामीच्या वडगाव
हां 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 हां
तो कोंडा आहे.
चालतंय, शुभेच्छा.
धन्यवाद.
हाय नमस्कार.
नमस्कार.
आलाय मैदानात?
होय, आलो की.
ही वासरू आणले होय.
होय, ह्यो छोटा लक्कन.
छोटा लक्कन होय. आज कुणा संग पाहणार आहे?
आज इथला विट्यातला बैल आहे.
हाय.
होय.
की तो मैदान आहे ह्याचं?
हे मैदान आता चौथं पाचवं मैदान असं.
गटपास झाले ना?
होय, गटपास होतो. परवा विंगात गटपास झालता कडे.
चालतंय, शुभेच्छा भैया. विठ्ठल नाना आले ती बघा. नाना नमस्कार. आला होय मैदानात?
आले.
किती वाजता आला?
आता झाले.
आत्ता आलाय.
हो.
आज काय पुष्प आणलाय काय? पुष्प आणलाय?
नाही, भारत.
हे भारत आणि शास्त्री होय. हे तुमच्या नियोजनात असते ठीक काय?
जावा इकडेच.
जाऊया इकडे तुमच्या मैदानात. आज पन्नास गट आहे ते.
हो, पन्नास
गाड्या जमल्या त्या म्हणजे.
गाड्या जमल्या, चांगल्या जमल्यात गाड्या.
आज बसणार आहे काय शास्त्रीच्या गाडी?
नाही, नुसतं आपलं करायचं.
नाही. चालतंय चालतंय, शुभेच्छा ना ना.
हा.